अमर संस्था संचलित मानव सेवा तीर्थ चोपडा अनिवासी मनोरुग्ण व मतिमंद संस्थेचे मानवसेवा हीच ईश्वर सेवा हेच कार्य. अमर संस्था संचलित मानव सेवा तीर्थ चोपडा येथे मतिमंद व अनिवासी मनोरुग्ण सेवा अनेक वर्षापासून सुरू आहे. प्रत्येक गावोगावी, खेडोपाडी जाऊन ईश्वर सेवा हीच मानवसेवा असे व्रत जोपासत ही संस्था अनेक वर्षापासून कार्यरत असून तिथे रुग्णांना घरगुती वातावरण असून मनोरुग्ण व मतिमंद यांना सोयी व त्यांचे चांगले कपडे, चांगलं अन्न व चांगले संस्कार घालून त्यांच्या जीवनाला अनेक प्रसंगातून बाहेर काढून नवीन जीवन देण्याचं ही संस्था कार्य करत आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रहार संघटनेचे साक्री येथील नानाभाऊ शेलार यांनी गेल्या 18 ते 20 वर्षापूर्वी मनोरुग्ण बाबाजी म्हणून साक्री गावात फिरत होते. डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी, अध्यक्ष स्नेहदीप फाउंडेशन धुळे यांच्याशी संपर्क साधून या संस्थेत दाखल करून त्यांना नवीन जीवन देऊन जगण्याचं एक चांगलं माध्यम निर्माण करून दिलेलं आहे. या संस्थेच्या मार्फत अनेक मनोरुग्ण हे बरे झाले असून त्यांच्या जीवनातील अमूल्य अशा घटना उलगडत माहिती घेत त्यांना जगण्याची एक नवी दिशा दिली आहे. या धावपळीच्या जीवनात माननीय डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी धुळे, राजेंद्र कोरडकर, राहुल भाऊ गवळे व संपूर्ण टीम यांच्याकडून सर्वांना आवाहन केले आहे की जर कोणी आपणास असे मनोरुग्ण आढळल्यास आम्हाला संपर्क करून स्नेहदीप फाउंडेशन संस्थेला संपर्क करावा व आपले मानवता धर्म जोपासत आपले योगदान द्यावे ही विनंती केलेली आहे. सोबत डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी यांचे व्हिजिटिंग कार्ड दिले असून कोणत्याही प्रकारचे मनोरुग्ण आढळल्यास संस्थेला संपर्क साधावा.
नमस्कार, आज आम्ही आलेलो आहोत धुळ्यापासून जवळ असलेल्या साक्री या गावामध्ये आणि तुम्ही बघू शकता हे बाबाजी आहेत आणि यांना आम्ही आज घेऊन जाणार आहे चोपड्याला. यांच्यासाठी आम्ही रूम बघितलेली आहे आणि त्यांनी मला आता जी माहिती दिली त्याच्यावरून ते नागपूरचे आहेत. त्यांचं वय 10 आहे असं ते सांगतायत आणि ते इथं जितकी वर्ष फिरतायत तर साधारण 300 वर्ष झाली. याचा अर्थ तुम्ही लोक समजावून घ्या की बराच काळ रस्त्यावर असल्यामुळं तो 300 वर्षाचा काळ त्यांना वाटतो आहे. लवकरच आपण त्यांच्यावर ट्रीटमेंट करणार आहोत, त्यांना घर देणार आहोत आणि त्यांची सगळी व्यवस्था आम्ही आता करणार आहोत. मला सांगायला अतिशय एक महत्त्वाची गोष्ट अशी वाटते की हे शेलार नाना जे आहेत, मागच्या वेळी मी एक पेशंट घ्यायला आलेले होते, त्याच वेळी त्यांची माझी ओळख झाली आणि त्यानंतर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आज संपर्कात आहेत. सकाळपासून साधारण 3 ते 4 तास झाले ते त्याच्या मागे मागे फिरता आहेत. लोक जर असे जागरूक झाले तर माझं एक स्वप्न आहे की अख्खा खानदेश मनोरुग्ण मुक्त मला करायचा आहे आणि त्यासाठी तुमच्यासारख्या जागरूक लोकांची मला मदतीची गरज आहे. तुम्ही जर असं सहकार्य केलं तर असे मनोरुग्ण रस्त्यावर दिसणार नाहीत, ते त्यांच्या त्यांच्या घरात सुरक्षित असतील आणि यासाठी तुम्ही सगळेजण मला संपर्क करू शकता. आपल्या आसपास जवळपास कोणी असा मनोरुग्ण दिसत असेल तर माझ्यापर्यंत नक्की निरोप द्या. आम्ही तिथपर्यंत येऊन त्यांना घेऊन जाऊ. ही आमची जबाबदारी आहे, ती तुमचीही जबाबदारी समजा आणि लवकरच यांना बरं वाटेल अशी आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.